मित्रांनो, आता मी आलेलो आहे श्री काळभैरवनाथ मंदिर मुखाई. हा आमचा भैरव आहे. मी इकडे गाडी पार्किंग केली. आता मी चाललो आहे मंदिरात दर्शन घेण्यासाठी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य. मुखाई देवा की जय.
भैरवाग्निं सन्निधिं नरा ध्रुवम् काशिकापुराधिनाथ काल भैरवं भजे.
सूत्र. इथे आता आम्ही तळी भरायला गेलोय.
येतो येतो येतो.
चांगले चांगले आंबले बाबाईचा उदे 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 उदे.
चांगले चांगले चांगले. मूर्खा दर रविवारी घरी आपण भरायला पाहिजे.
त्याला सांगत पर्यंत तुम्हीच भरायची ना.
काय सांगायचंय ते?
लग्न झाल्यावर नवीन कपल इकडं आपलं भैरवाचं दर्शन घेण्यासाठी येतात कपल. उन्हामुळे पाय वाजतायत, लादी तापती जाम. मंदिराचं कलर काम केले वाटतंय. आता या चाफ्याला बघा फुलं पूर्ण खाली फुलं पडलेली आहेत. हे बघा हे झाड पण. आता आमचं मुखाईच्या भैरवाचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही इकडून निघालो आहे पुढे कनेरसरच्या देवीचं दर्शन घेण्यासाठी. उन्हामुळे गाडी एकदम गरम झालेली आहे. तर दाखव आता, हात करून दाखव. <laughs> आता मी पोचलो आहे श्री क्षेत्र कनेरसर. इथे मंगल कार्यालय, मी इकडे गाडी पार्किंग केलेली आहे. आज संडे असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. उद्या पौर्णिमा आहे. यमाई देवी मुख्य प्रवेशद्वार श्री क्षेत्र कनेरसर. दोन्ही साईडला ताट वगैरे भेटतं दोन्ही साईडने. इकडून ताट वगैरे घेण्यासाठी ताट घेतलेलं आहे ओटी. आता मी मंदिरात एंट्री मारतोय कनेरसरची यमाई. आज रविवार असल्यामुळे भरपूर गर्दी आहे आणि कुलस्वामिनी असल्यामुळं ते नवीन जोडपे असतात लग्न झालेले, ते येतात इकडे दर्शन घेण्यासाठी. भरपूर जोडपे दिसते तुम्हाला.
आम्ही आलेलो आहे कनेरसरला. आमच्या मागे बघू शकता तुम्ही लाईन किती मोठी आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, तर तुम्ही याच्यामध्ये बघू शकता. हे बघा, हे देवीचं दर्शन. आम्ही सहकुटुंब सहपरिवार आलेलो आहे दर्शन घेण्यासाठी. मम्मी, जीविका, विद्या, वहिनी आणि भाऊ. इथं महादेवाचं मंदिर आहे असं बोललं जातं, जिथं शिव तिथं शक्ती. इथं देवी कनेरसरच्या माईचं दर्शन झालेलं आहे.
हा नारळ कुठे फोडायचा आहे?
आता इथून चाललोय आता आम्ही इथून रिटर्न निघालेलो आहे. पेढ्याचा प्रसाद प्राप्त झालेला आहे आपल्याला.
प्राप्त झाला आणि तो ग्रहण पण झाला मग.
ग्रहण पण करून झालेलं आहे. आता इथून मी नारळ फोडणार आणि पुढे जाणार. तर आमचं कनेरसरच्या माईचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही इथून निघालो आहे रिटर्न घरी जाण्यासाठी.
सगळे दर्शन झाले आहेत आमचे.
तर तुम्हाला कनेरसर यमाईचा दर्शनाचा ब्लॉगचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
बाय.
तर आता आम्ही
काका कुठे?
आता मी चाललो घरी.
चाललो आहे रिटर्न. बाय करा सगळ्यांना, बाय बाय.
बाय बाय. माझा काका हे बघ, किच किच.
हो, सांग तिला कोणाचं आहे,
माझा काका, माझा काका आहे.
गाड्या काढून घे आपलं, आज जाऊ दे.
<laughs> काका काका माझा आहे, काका माझा आहे. हात लाव ना माझा.
मला लागते तिला मार, तिला सांग काकाला हात नको लाव, आमच्या काकाला हात नको लाव.
No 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 no. काका माझा आहे.
कोणतं? ओ काका,
यात्रेला यात्रेला आली
हो काका,
ओ काका बोल, ओ
तेव्हा ना, ओ काका ओ काका.
हो काका.
काका बोल, ओ काका. मसाले डोसे मागवलेले आम्ही, मागवले आहे स्पेशल मिसळ,
पडशील.
मिसळ मिसळ.
एकदम झणझणीत दिसते.
आता आमचं बोलाय मातेचं पण दर्शन झालंय, भैरोबाचं झालंय आणि कनेरसरची यमाई, तिन्ही देवांचं दर्शन करून आम्ही आता चाललो आहे रिटर्न. आता वाजले संध्याकाळचे 4:30.
मस्त झालं ना सगळे दर्शन 2 दिवस.
इथून जाऊन पण रात्री कार्यक्रम आहे मी या साईडला.
आपण दरवर्षी एकदा तरी एकदम सगळ्यांनी जायचं हा, हे दर्शन करायला ना.
दरवर्षी कुलदैवताला जायचंच असतं.
हा, किती वर्षांनी गेले? पप्पांची कमी आहे.
जाऊन येऊ.
हाय, तू हाय कर, हाय कर काकाला.
तर आमचं सर्व फॅमिलीचं दर्शन झालेलं आहे रिटर्न.
चिराग चिराग मागे
प्रमाणे आजचा हा व्हिडिओ इकडे संपलाय. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.